जय महाराष्ट्र मी रामदास कांबळे माझे नगरसेवक सायं नगर आपल्या सर्वांना खूप इम्पॉर्टंट माहिती देऊ इच्छितो की आपल्या सर्वांना माहिती आहे नगरात म्हाडाचा वसाहत आहे या ठिकाणचे अनेक ना नागरिक या ठिकाणी प्रतिष्ठानगर संक्रमण शिबिरातील रूममध्ये राहतात का त्यासोबत काही लोक नागरिक हे एल आय जी एम आय जी जी मुंबई मंडळाच्या घरामध्ये राहतात जवळपास हा विभाग नव्वद टक्के विभाग हा म्हाडाचा आहे आणि म्हाडाच्या असल्यामुळे संक्रमण शिबिराचे नागरिक या ठिकाणी असल्यामुळे या ठिकाणच्या जे फाईल जे पुनर्वसन होत असतात त्या ठिकाणी त्याची परत बिल्डिंग बनते त्या ठिकाणची जे मास्टर लिस्टला फाईल येतात त्या या ठिकाणच्या फाईल अशा पाठल्यात त्या फाईल बघा मुंबई यांचं म्हणणं की मुंबई मंडळाच्या मा किंवा यांच्या संक्रमण शिबिर फाईल आहेत ह्या फाईल कोणत्या असो पण फाईल आहेत हे बघा एक नोवरती मी दाखवतो एक मिनिट हे बघा महाराष्ट्र हाऊसिंग आणि एरिया डेव्हलपमेंट अथॉरिटी बोरोली विभाग बोरोली विभाग हे संक्रमण शिबिरातील प्रतिष्ठानगर संक्रमण शिबिर गाड्याची तपासणीबाबत त्यांचे सगळ्यांचे अहवाल आहेत कोणाचे कोणाच्या फायली आहेत आणि ह्या प्रतिष्ठानगर मध्ये नागरिक जर कोण बोल गेले की आम्हाला या ठिकाणी आम्हाला पुनर्वसन आमच्या ठिकाणी करा तर ता ताबडून त्या ठिकाणी बोललं जात असतं की नाही त्यांची फाईल भेट नाही भेटत नाहीये फायलिली शोधतो आम्ही पण ह्या फायली सर्व असं धूळ खात पडलेल्या आहेत हा म्हाडाचा भोगळ कारभार या ठिकाणच्या काही अधिकारी जबाबदार ह्याला आज या ठिकाणी हे संपूर्ण ह्या ता फायली ह्या कचऱ्यामध्ये घेऊन जाणार होते बा हे कचऱ्यामध्ये या ठिकाणी घेऊन जाणार होते हे लेबर काय आले होते ते कचऱ्यामध्ये होणार होते ताबडतोब आम्ही सगळ्या हे थांबवलं आहे आणि हे या ठिकाणचे अधिकारी आहेत भारतीय अधिकारी मला माहीत नाही हा पूर्ण हे संपूर्ण आमच्या नागरिकांच्या इन्फॉर्मेशन माहिती पूर्ण पेपर सगळं आणि सगळे ओरिजिनल आहेत का ना ओरिजिनल हां ओरिजिनल आहेत काय ही फाईल आहे कशा उंदरानी पण खाल्ल्या सगळ्या पहिले उंदरा खाऊन टाकल्या हे बघा बिल्डिंगच्या इन्फॉर्मेशन संदर्भात हा पूर्ण हा पूर्ण रेकॉर्ड हा हा पूर्ण रेकॉर्ड हे बघा हा रेकॉर्ड आहे महाडाचा हे अशा सगळ्या धूळ खात पडले उंदराने हे केलेले आहेत कोणत्याही अधिकाराचं इथं लक्ष नाही आहे त्या ठिकाणच्या आज फायली सगळ्या कचरा डब्या जाणार होत्या ह्यांच्या माइंड म्हणण्यानुसार या ठिकाणी आम्ही थांबवलं आणि ह्या फायली पूर्ण ऐका तुम्ही माझे हे काय आणले सगळे घेऊन जाण्यासाठी आणले का नाही हां मग तुम्ही ह्या फायली जपून ठेवा नागरिकांचे नागरिकांच्या कुठे ठेवणार तुम्ही आम्ही ऑफिसला कोण आहे तुम्ही ह्या ह्या एवढ्या दिवस तुम्हाला ना फायली या बंद <laughs> होत आग लागली असत नाही जतन करून पंचनामा करा आणि चांगल्या ठिकाणी डेटा कोणाला सांगू नका की रेकॉर्ड मिळत नाही भेटत नाही ठेवत नाही तिथे आमच्या असतील काय मुंबई मंडळाच्या असतील बरोबर ना या ठिकाणच्या फायदे पण फायदा ओरिजिनल फायली द्या रेवड ओरिजिन रविवारशी रात्री एखादी लागली गाडी ते मागे पडली मिटावून ठीक आहे धन्यवाद जय जय महाराज